रोड कोणी बनवलेत मला माहीत नाही. म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर हे किती जुनं असेल मला माहीत नाही. मैदानातनं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी, मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय अशी रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे उत्सव, याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करू. या अधिवेशनात मी आज मुद्दा उपस्थित केलेला होता, तोपर्यंत सामान्य नागरिकापर्यंत हा मुद्दा पोचलेला नव्हता. मला मुख्यमंत्र्यांनी on the floor of the house आश्वासन दिलंय की याची संपूर्ण चौकशी करून आपल्याला पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डरसाठी केलाय का असं वाटतं का?
हो, बिल्डर कुठलाही डीपी प्लॅन येतो ना तेव्हा लक्षात ठेवा, ह्याच्या मागे 10-5 सुपीक बिल्डर्सची डोकी असतात.
कुठेतरी या लोकांची घरं जाणार आहेत. काय
350 बिल्डिंग पडणार आहे या रस्त्यावर, 350 बिल्डिंग. मराठी माणूस राब राब राबतो, घामाचा पैसा जमा करतो आणि घर बनवतो, आणि हे म्हणतात आम्ही एवढा मोठा रस्ता बनवू, आणि त्या रस्त्यावरती राहायला माणसं तर पाहिजेत ना. हे थोडेफार एरिया राहिलेत मराठी माणसाचे, आता ते पण उद्ध्वस्त करणार काय?
साहेब, कॅमेरा लुक.
मला माहिती नाही त्यांचं षडयंत्र काय आहे काय नाही, पण बिनडोक अक्कल शून्य माणसांनी हा प्लॅन बनवलेला आहे. ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज मान्यता प्राप्त आहे, प्लॅन पास आहे, अशा कोऑपरेटिव्ह सोसायटीजवरनं रस्ते काढले. या रस्त्याच्या सगळ्या रिडेव्हलपमेंट बंद होणार. म्हणजे काय त्यांच्या बिल्डिंग पडायची वाट बघायची का त्यांनी?
कोणासाठी हा घाट घातला जातो? एकंदरीत पाहायला गेलं तर नागरिकांसाठी आणि लोकप्रतिनिधींना घेऊन हा प्लॅन करण्यात आला
लोकप्रतिनिधी
देखील घेतलं नव्हतं विचारात, त्यामुळे
कोणालाच विचारात घेत नाहीत, कोणालाच विचारात घेत नाही. आता सजेशन ऑब्जेक्शन मागवलेले आहे, आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन टाकलेले आहेत, पण एवढ्या 400 बिल्डिंग तुम्ही पाडणार एका शहरातल्या, काय मस्करी आहे काय?
ठाणे बदलते असं ब्रीद वाक्य आता ठाण्यातलं या.
हो, ठाणं बदलत आहे, हो, 500 बिल्डिंग पडतील, ठाणंच बदलणार.
आपण मागच्या अधिवेशनामध्ये हा
तेव्हा मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आश्वासन दिलेलं की मी याच्यात वैयक्तिक लक्ष घालून पुढच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला मला वाटतं की एवढं शासनाची डेअरिंग होणार नाही, 500 बिल्डिंग पाडण्याची हिंमत कुठल्याही शासनात.
सर, शेकडो कुटुंब आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तसं बघता कुठेतरी शेकडो जर हे
असं आहे की कोणीही आपल्या घरावरचं, आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊ देत नाही. या छप्पर वाचवण्यासाठी लोक कायदा हातात घेतील, पण एकही बिल्डिंग तोडू देणार नाही.
लवकर.